नाद शर्यतीचा जडलाय आमच्या मनाला. बुवा चाल देते. आता गवळणीला सुरुवात करते, नीट लक्ष असू द्या. दह्या दुधाचे, दह्या दुधाचे माठ मी घेऊन चालले घाटावर. आता दह्या दुधाचे माठ मी त्या घाटावर घेऊन चालले होते. हा. तू दुरून खडा मारिला का या माठावर. आता हा कान्हा कसा होता? लबाड, हरामखोर आणि खोड्या काढणारा होता, बरोबर? तर त्याने त्या माठाला खडा मारला आणि म्हणून काय म्हणायचंय? तसं परत ना कर, म्हणजे तू परत असं करू नकोस, नाहीतर रत्नाकर बोलणं वाटेल त्यांना बोलते बुवा, तुम्हाला बोलत नाहीये. तसं परत ना कर, परत ना कर, तसं परत ना कर, नाहीतर फोडीन खापर. खापर म्हणजे काय? तर तो आड. जरी तू जर माझ्या माठावरती खडा मारला नसशील कधी चुकून चुकून, तर त्याचं खापर, त्याचा आड मी तुझ्यावरतीच पुन्हा घेईन. म्हणून काय म्हणाले? तसं परत ना कर, नाहीतर फोडीन खापर, अरे तुझ्याच ओठावर. 1 2 3 4. दया दुधाचे माठ मी घेऊन चालले घाटावर. दुरून खडा मारिला का या माठावर. दया दुधाचे माठ मी घेऊन चालले घाटावर. तू दुरून खडा मारिला का या माठावर. तसं परत न कर, तसं परत न कर, रत्नाकर, तसं परत न कर, तसं परत न कर, नाही तर फोडीन खापर तुझ्याच ओठावर. तसं परत न कर, नाही तर फोडीन खापर तुझ्याच ओठावर.